आंदोलन थांबणार नाही. मी आज नव्या आंदोलनाची घोषणा तुमच्या समोर करणार आहे. गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून आम्ही रस्त्यावर आहोत. तुम्ही सोयाबीनला भाव दिला नाही, कापसाला भाव दिला नाही, दुष्काळाची मदत आम्हाला दिली नाही, वन्य प्राण्याच्या त्रासाची नुकसान भरपाई नाही, शेतीला अजून कंपाऊंड केलेलं नाही. तुम्ही आम्हाला लुटण्याचं काम केलं. 4 दिवसामध्ये, अजून 4 दिवस देतो, 4 दिवसामध्ये जर का तुम्ही निर्णय घेतला नाही तर आज 13 तारीख आहे, 18 तारखेपर्यंत निर्णय घ्या, नाही तर 19 तारखेला, 19 जानेवारीला सकाळी 6 वाजता मलकापूरच्या रेल्वे स्टेशनवर दिल्लीला आणि गुजरातला जाणाऱ्या सगळ्या रेल्वे आम्ही रोखणार आहोत. हे सरकारला मी आज इथं ठणकावून सांगतो. येणार की नाही येणार तुम्ही? असे कसे देत नाही? दिल्ली को ट्रेन जाएंगी नहीं, गुजरात को ट्रेन जाएंगी नहीं. अगर आमच्या मागण्या मान्य होणार नाही तर आता राजकीय लढाई तर लढूच, पण आता आंदोलनाची लढाई सुद्धा 19 तारखेला सकाळी 6 वाजता मलकापूरच्या रेल्वे स्टेशनला या. एकही रेल्वे गाडी तिथून आम्ही जाऊ देणार नाही. मोठ्या संख्येनं मलकापूरला येणार की नाही येणार? येणार. दिल्लीला जाणारी गाडी थांबल्यावर दिल्लीला आग लागते आणि गुजरातला जाणारी गाडी थांबल्यावर गुजरातला आग लागते. दिल्लीला आणि गुजरातला आग लागली पाहिजे अशी माझी भावना आहे. तुमचं काय म्हणणं आहे? बरोबर आहे का चूक आहे? खूप थांबलो.